सध्या महाराष्ट्रातील राजकारणात पुन्हा एकदा उलथापालथीचं वातावरण निर्माण झालेलं असून शिवसेनेचे दोन गट म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी गट आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील विरोधी गट वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येऊ घातलेल्या निवडणुका, विधानसभेचं नुकतंच संपलेलं अधिवेशन आणि मराठी भाषेसंदर्भातील हालचाली या पार्श्वभूमीवर या दोन्ही गटात वेगळीच ऊर्जा आणि चिंता दिसून येते. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांवर गंभीर आरोप झाले, त्यामुळे त्यांच्या गटात अस्वस्थतेचं वातावरण आहे. त्याचवेळी अधिवेशनात प्रभावी भूमिका बजावून विरोधकांनी शिंदे गटाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे उद्धव ठाकरे यांचा गट अधिक सशक्त आणि आत्मविश्वासपूर्ण वाटू लागलाय. म्हणजेच काय तर शिंदेंचं करिअर आता धोक्यात आलंय आणि उद्धव ठाकरे कमबॅक करण्याच्या तयारीत आहेत असं दिसून येतंय. हा संपूर्ण विषय नेमका काय आहे सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यानं सर्वच राजकीय पक्ष रणनीती आखण्यात मग्न आहेत, परंतु या निवडणुकांमुळे शिवसेनेतील अंतर्विरोध अधिक प्रकर्षानं समोर येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या केवळ निवडणुका नसून त्या पक्षांच्या ग्राउंड लेव्हलवरील ताकदीचा कस पाहणाऱ्या स्पर्धा असतात. या निवडणुकांसाठी केवळ वरवरची घोषणा पुरेशी नसते, कार्यकर्त्यांची ताकद, स्थानिक संपर्क जाळं आणि संघटन शक्ती याची आवश्यकता असते. या संदर्भात शिंदे गट सध्या कमकुवत असल्याचं दिसतंय. त्यांच्या गटाकडे ठोस संघटन बांधणीचा अभाव असून जमिनीवर कार्यकर्त्यांचे प्रभावी जाळं उभं राहिलेलं नाहीये. यामुळेच आगामी निवडणुकांमध्ये त्यांची बाजू कमकुवत पडू शकते असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. या उलट उद्धव ठाकरे यांच्या गटाने मागील काही महिन्यात संघटनात्मक पातळीवर काम करून पक्ष पुन्हा नव्यानं उभा करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी निष्ठावान कार्यकर्त्यांशी संपर्क वाढवला असून त्यांना प्रेरित करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्यामुळे त्यांच्या गटात नवा आत्मविश्वास आणि उत्साह आता दिसून येतोय. अधिवेशनात सरकारला धारेवर धरून त्यांनी जनतेत आपली उपस्थिती ठामपणे दाखवून दिली. त्यामुळे त्यांच्या गटात नव्याने उभारी घेण्याचं वारं आता वाहू लागलं असून हे चैतन्य शिंदे गटाला अडचणीत आणणारं ठरतंय. या सर्व घडामोडींमध्ये मनसेसारख्या पक्षानेही आपल्या मुद्द्यांवर पुन्हा भर देत एक स्वतंत्र ओळख जपण्याचा प्रयत्न केलाय. मराठी भाषेवरून एकत्र येणारे ठाकरे बंधू आणि त्यामुळे निर्माण झालेला जनभावनेचा उद्रेक यामुळे सत्ताधारी पक्षांवर अधिक जबाबदारी आणि दबाव निर्माण झालाय. त्यातच शिंदे गटावर महायुतीतील इतर घटक पक्षांचाही प्रभाव जाणवतोय. महायुती अंतर्गत समन्वय राखणं आणि भाजपसारख्या भागीदार पक्षाच्या अपेक्षा पूर्ण करताना आपल्या पक्षाची स्वतंत्र ओळख टिकवणं हा एक मोठा ताण शिंदेंवर दिसतोय. खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याला काही राजकीय विश्लेषकांच्या मते यामागे भाजपचाच एक सूक्ष्म डाव असू शकतो अशी थिअरी स्वरूपातील अंदाज मांडला जातोय. ही चर्चा इतकी सशक्त आहे की राज उद्धव युती झाल्यास उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची वोट बँक पुन्हा मजबूत होईल आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना गटाची ताकद आणि राजकीय किंमत लक्षणीयरित्या घटेल असा अंदाज सध्या लावला जातोय.
या उलट अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की गेल्या काही वर्षांतील घटनांकडे पाहिलं तर भाजपने ठाकरेंना राजकारणातून बाजूला सारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केल्याचं दिसतं. त्यामुळे भविष्यात भाजप त्यांना थेट किंवा अप्रत्यक्षपणे बळ देईल अशी शक्यता सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जाते. शिवाय भाजपा सध्या जरी शिंदे गटासोबत युती असल्याचं सांगत असलं तरी निवडणुका जस जशा जवळ येतील तसा हा निर्णय बदलेल याची शक्यता सध्या वर्तवली जाते. भाजपची चाचपणी धोरणानुसार सध्या परिस्थितीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे की भाजपकडून शिंदेंना बळ न देण्याची खबरदारी सुद्धा सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची हालचाल ही जाणून बुजून अशा दिशेने होतीये ज्या एकनाथ शिंदे यांना अधिक अस्वस्थ करतायत. अधिवेशनाच्या वेळी फडणवीसांशी उघडपणे पत्रव्यवहार, भेटीगाठी किंवा सार्वजनिक मंचांवर सलगीचे इशारे देत ठाकरे पिता पुत्र एक प्रकारे डाव टाकत आहेत. या हालचाली फक्त राजकीय भांडवलासाठी नाहीत तर शिंदे यांच्यावर दबाव वाढवण्यासाठी देखील केल्या जात असल्याचं बोललं जातंय. याच दरम्यान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभात फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात झालेले सहज वाटणारं संभाषण देखील रणनीतीचाच एक भाग होता असा संशय शिंदे गटात व्यक्त होतोय. अधिवेशन संपल्यानंतर वांद्र्यातील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची गुप्त बैठक झाल्याचीही चर्चा झाली होती. ही गोष्ट जरी खोटी ठरली असली तरी राजकीय वातावरण तापवण्यात मात्र ती प्रभावी ठरली. एकनाथ शिंदे यांच्यासाठी दुसरी मोठी चिंता म्हणजे निवडणूक चिन्हावरील लवकरच होणारा निर्णय. हा निर्णय जर त्यांच्या विरोधात गेला तर त्यांचा राजकीय गट आणखी अडचणीत येऊ शकतो. अशा स्थितीत शिंदे गटानं भाजपमध्ये विलीनीकरण करण्याच्या संभाव्य पर्यायावरही आतून चाचपणी सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र भाजपमध्ये प्रवेशासाठी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कार्य करावं लागेल ही अट शिंदेंना मान्य होईल का याबाबत अजूनही शंका आहे. याशिवाय शिंदे गटासाठी आणखी एक डोकेदुखी म्हणजे त्यांच्या गटातील मंत्र्यांवर आणि आमदारांवर सातत्यानं होणाऱ्या वादग्रस्त कारवायांची मालिका, आमदार संजय गायकवाड यांच्याकडून कॅन्टीन कर्मचाऱ्याला झालेली मारहाण, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या बेडरूममध्ये पैशांनी भरलेला बॅगेचा व्हिडिओ, गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या कुटुंबियांच्या नावावर चालणाऱ्या डान्स बारवर पोलिसांनी टाकलेला छापा किंवा जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्यावर भाजपा आमदार संदीप जोशी यांचा भ्रष्टाचारांचा केलेला आरोप, या सगळ्या घटनांनी शिंदे गटाच्या प्रतिमेला मोठा धक्का दिलाय. या आरोपांमुळे शिंदेंनी आमदार आणि पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावून इशारा दिला. मात्र त्याचा परिणाम किती होईल हे अजूनही अनिश्चित आहे. राजकीय दृष्ट्या एकनाथ शिंदे यांच्या गटासमोर अडचणींचे ढग जरी गडगडत असले तरीही ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन आपला पक्ष विस्तार करण्याचा प्रयत्न करतायत. काही दिवसांपूर्वी त्यांनी आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन सेनेसोबत युती जाहीर करून सामाजिक समीकरण साधण्याचा प्रयत्न केला.
हा प्रयोग कितपत यशस्वी होतो हे येणारा काळच ठरवेल, पण त्यांची धडपड मात्र चालूच आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या पक्षासाठीही मर्यादा आहेत. विधानसभेत अवघ्यात वीस जागा मिळवलेला हा गट हिंदी सक्तीच्या विरोधात पुन्हा सक्रिय झाल्यामुळे त्यांना जनतेशी पुन्हा जुळवून घेण्याची संधी मिळाली आहे. याआधी राज उद्धव एकत्र येण्याची कल्पनाही करता येणारी नव्हती, पण आज उद्धव ठाकरे त्या चर्चेकडे आशेने पाहतायत. यावरून बदललेलं राजकीय समीकरण सगळ्यांच्याच लक्षात येत आहे. एकनाथ शिंदेच्या गटातील अनेक मंत्र्यांवरील आरोप बाहेर येत असताना उद्धव गटाने यांच्यावर जोरदार आक्रमण करण्यास सुरुवात केली आहे. या सर्व घडामोडींत एक गोष्ट मात्र नक्की, राजकारण ही शक्यतांची आणि संधीची खेळी आहे. सध्या एकनाथ शिंदे गटाला केवळ विरोधकच नाही तर त्यांचे सहकारी असलेला भाजप देखील एक परीक्षक नजरेनं पाहतोय. ठाकरे राज युतीचा मुद्दा सध्या कदाचित काल्पनिक वाटू शकतो, पण सत्तेच्या समीकरणांमध्ये ही शक्यता राजकीय अस्तित्वाच्या लढाईत निर्णायक ठरू शकते आणि म्हणूनच हे वारं कधी कुठे वळेल याचा नेम नाहीये. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.